जय बाबाजी मित्रांनो. तर मंडळी 35,000 पब्लिक बसलेले आहे अनुष्ठानला या धर्मसोहळ्यात नाशिकमध्ये. तुमचं स्वागत आहे मित्रांनो परत एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आता आलेलो आहे धर्मसोहळा नाशिक. इथं काय जास्त बडबड करायला मिळणार नाही. हा जो गलीचा आहे ना, ह्यो 5 एकरचा गलीचा आहे, दिसतो का? तर मंडळी ही बघा श्रीरामाची मूर्ती किती छान बनवलेली आहे या धर्मसोहळ्यात बघा. तर मंडळी ह्या सोहळ्यात लाखो भाविक आलेले आहेत आणि लाखो भाविकांनी ह्या सोहळ्याचा आनंद घेतला. असा सोहळा परत होणारच नाही. अगदी मनासारखा असा सोहळा तुम्ही कधी बघितला नसेल, एक वेळेस बघायला पाहिजे होता. मित्रांनो येथे शांतिगिरी महाराजांची कुटिया. मंडळी इकडं सगळं जप अनुष्ठान चालू आहे. इकडं ही सगळी पब्लिक ही जप अनुष्ठान करते
भागवत पारायण,
आणि इकडं पार्किंग सुविधा आहे. ही सगळे आतमध्ये आपल्याला प्रवेश नाही, आपण फक्त बाहेरच. तर मित्रांनो इकडे भोजनालय आहे, इकडे जेवणाची सुविधा केलेली आहे. मित्रांनो 1101 कोथाळे यांची बुंदी गाळलेली आहे. समजलं का? बुंदी, बुंदी म्हणजे गळी. तर 1101 कोथळीची बुंदी गाळलेली आहे. इतका महाप्रसाद.
आम्ही बरोबर प्रत्येकाला देतो फळ. महिलांनी व्यवस्थित घ्यायचे, सर्वांना बसू द्या, मग वाटायचं, मग वाटप करायचं.
खाली ही मॅट जी आहे ना, ही संपूर्ण 5 एकराची मॅट पसरलेली आहे. या संपूर्ण सोहळ्यात, या सर्व मंडपात या पूर्णपणे मॅट पूर्ण पसरलेली आहे. ती पण 5 एकराची मॅट पसरलेली आहे खाली.